सुधाकर बडगुजरांची ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी. सुधाकर बडगुजर यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. याबाबतची माहिती पत्रकार परिषदेत सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड आणि जिल्हा प्रमुख DG Suryavanshi यांनी दिली. यावेळी उपस्थित शेकडो कार्यकर्त्यांनी टाळ्यांच्या कडकडाटात बडगुजर यांच्या हकालपट्टीचं स्वागत केलं. सुधाकर बडगुजर यांनी पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख संजय राऊत यांनी ही कारवाई केली असल्याची माहिती यावेळी सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच आमचा पक्ष आदेशावर चालतो असं म्हणत गायकवाड यांनी भर पत्रकार परिषदेत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांचा फोन आल्याचं सांगत बडगुजर यांच्या हकालपट्टी केल्याची घोषणा केली. दरम्यान कालच सुधाकर बडगुजर यांनी माध्यमांशी बोलताना पक्षात संघटनात्मक बदल झाल्यामुळे अनेक जण नाराज आहेत, तसेच माझी कुणावरही नाराजी नसून स्वतःवरच नाराजी आहे असं म्हटलं होतं. त्यानंतर अखेर आज ठाकरेंच्या शिवसेनेतून त्यांची हकालपट्टी करण्यात आली.
शिवसेनेमध्ये कुठली नियुक्ती होताना आदरणीय उद्धव साहेब निर्णय घेतात आणि सामन्यामध्ये नियुक्ती जाहीर होते. कोणाला विश्वासात घेतलं, कोणाला विश्वासात घेतलं काही नाही. त्यांना उपनेता केलं, आम्हाला कोणाला विश्वासात घेतलं? म्हणजे निर्णय उद्धव साहेबांचा आहे. कोणाला जिल्हा प्रमुख करायचा, कोणाला उपनेता करायचा, हा निर्णय त्यांचा आहे. त्या निर्णयात कुणी हस्तक्षेप करू शकत नाही.